नमस्कार, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं P C M C dot news मध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत आकुर्डी येथील खंडोबा मंदिरात. हे खंडोबा मंदिर बारा मल्हार मंदिरांपैकी एक आहे. बारा मल्हार म्हणजे खंडोबा महाराजांची महाराष्ट्रातली बारा प्रमुख मंदिरं. अगदी आजूबाजूला शहराची वर्दळ असताना सुद्धा या मंदिरामध्ये आल्यानंतर मनाला शांतता मिळते. या मंदिरामध्ये प्रमुख उत्सव होतात ते म्हणजे चंपाषष्ठीला आणि पौष पौर्णिमेला. तर पौष पौर्णिमेचा उत्सव हा येत्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला इथे पार पडणार आहे. तर हा उत्सव कसा पार पडतो, यामागची परंपरा काय आहे हे आपण जाणून घेऊयात या मंदिराचे अध्यक्ष विठ्ठल रामचंद्र काळभोर यांच्याकडून. नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी देशपांडे तुम्हा सर्वांचं P C M C dot news मध्ये सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, लवकरच आकुर्डी येथील खंडोबा महाराजांच्या यात्रेला सुरुवात होतीये आणि त्याबद्दलच माहिती जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत मंदिरात. तर या ट्रस्टचे अध्यक्ष विठ्ठल रामचंद्र काळभोर आपल्या सोबत आहेत व ट्रस्टमधील सदस्य सुद्धा आपल्या सोबत आहेत, तेच आपल्याला या उत्सवाबद्दल माहिती सांगतील. नमस्कार सर, तुमचं P C M C dot news मी ऐश्वर्या खूप खूप स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
तर लवकरच आपला खंडोबा महाराजांचा उत्सव सुरू होतोय, तर या उत्सवाबद्दल प्रेक्षकांना किंवा भक्तजनांना ऐकण्यासाठी खूप उत्सुकता आहे, तर तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी विठ्ठल रामचंद्र काळभोर, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट. या खंडोबाची यात्रा आपली शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि शनिवार दिनांक सत्तावीस रोजी दोन दिवस संपन्न होत असून या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये प्रथमतः सव्वीस तारखेला सकाळी पहाटे साडेपाच वाजता या ठिकाणी खंडोबाचा मंगल स्नान आणि महाभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. संध्याकाळी सात वाजता महाआरती होणार आहे आणि नऊ वाजता पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी निघणार असून या पालखी सोहळ्यामध्ये पालखी रथामध्ये निघणार असून या पालखी सोहळ्यासोबत पुण्यातील प्रभात बँड, त्याचप्रमाणे ढोल पथक, वाघ्या मुरळी आणि असा लवाजमा आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला सकाळी सा साडे दहा वाजता या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार असून दुपारी तीन वाजता कुस्त्यांचा महाजंगी आखाडा वसंतदादा पाटील महाविद्यालय शाळेच्या ग्राउंडवर संपन्न होणार आहे. भाविकांना विनंती, आपण या या सोहळ्यामध्ये संपन्न होऊन आपण दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
आणि सर, ही जी उत्सवाची परंपरा आहे ही कधीपासून आली आहे चालत?
हे खंडोबाचं मंदिर गेले नऊशे वर्षापर्यंत या ठिकाणी स्थापित आहे. या ठिकाणी खंडोबा महाराज स्वतः आले आले होते, कारण या ठिकाणी पर्यट या ठिकाणी पर्यट ज्यावेळेस आपले कपडे धुत होते त्यावेळेस खंडोबा स्वतः घोड्यावर या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी उतरून आपले कपडे धुवून पर्यटकाकडून घेतली आणि त्यानंतर त्या या, या ठिकाणून ते निघून गेले. त्यामुळं या ठिकाणी हा स्वयंभू मूर्ती आहे. या मूर्तीच्या खाली दोन लिंग आहेत आणि म्हणून आम्ही स्वयंभू म्हणतो. नऊशे वर्षाचा इतिहास या खंडोबाला आहे. गेले नऊशे वर्ष या ठिकाणी ही यात्रा संपन्न होत असताना या पंचक्रोशीतील सर्व मंडळी या ठिकाणी pune जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील मंडळी या उत्सवासाठी येत असतात.
खंडोबाचं हे पालीचं ठिकाण असून पाल ज्या ठिकाणी पालीचा खंडोबा आहे तोच खंडोबा या ठिकाणी आहे, म्हणून हे जागृत देवस्थान मानलं जातं आणि या उत्सवाला कमीत कमी दोन ते तीन लाख लोक या उत्सवासाठी येत असतात.
अ, हा उत्सव आत्ताच का साजरा केला जातो, याची काही तिथी आहे का?
पौष शुद्ध षष्ठीला हा उत्सव साजरा होत असतो दरवर्षी, कारण या वर्षाची सुरुवात ही chindhwad देवस्थानचं मंगल मोरया मोरया देवस्थानची सुरुवात होती मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थीला आणि त्यानंतर आमचा हा उत्सव पंधरा दिवसांनी होतो. कारण उत्सवाचा आपला देव आपला मोरया गोसावी आणि खंडोबाचं हे एकच देवस्थान आहे. मंगलमूर्ती मोरया गोसावी आणि खंडोबा देवस्थान ट्रस्ट एकाच क्षेत्रामध्ये काम करत असून उत्सवाची सुरुवात आमच्या खंडोबा देवस्थानच्या पासून या उत्सवाला सुरुवात होत असते.
अ, चंपाषष्ठीला पण इथे उत्सव होतो का?
चंपाषष्ठीला देखील या ठिकाणी उत्सव होत असतो, कारण हा खूप मोठा उत्सव असतो. वर्ष वर्षभरामध्ये चंपाषष्ठी आणि हा उत्सव हा हे मोठे कार्यक्रम दोन होत असतात.
धन्यवाद काळभोर सर, तुम्ही आम्हाला खूप चांगली माहिती दिलीत आणि अ, ज्यांना कुणाला या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी सव्वीस आणि सत्तावीस तारखेला मंदिरामध्ये यावं आणि उत्सवाचा भाग व्हावं. तर आमचा पुढचा भाग बघायला विसरू नका. धन्यवाद.